नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Kale Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, शेवटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं पोर्टल सुरुवात झालीच आहे. ladakibhain.maharashtra.gov.in हे वेबसाईट आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता वेबसाईटचा हा होमपेज आहे. यामध्ये मी आता सध्या मोबाईलमध्ये यूज करतोय, त्यामुळे आपल्याला मोबाईलसारखा ह्याचा इंटरफेस दिसेल. आपण डेस्कटॉपवर वापरत असाल तर डेस्कटॉपवरती ह्याचा वेगळा विंडो दिसेल. मित्रांनो, आपण पाहूया या ठिकाणी 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉगिन असा पर्याय आपल्याला दिसतील. त्यानंतर मुखपृष्ठावरती आपण पाहूया, मुखपृष्ठावरती आपल्याला पोर्टलवर प्राप्त अर्जांची एकूण संख्या आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर पोर्टलवर मंजूर अर्जाची एकूण संख्या, त्यानंतर लाभार्थी संख्यावर सर्व ह्या ठिकाणी माहिती मिळेल आपल्याला. त्यानंतर योजनेबाबत थोडक्यात माहिती मिळेल. त्यानंतर जे प्रश्न आहेत, सामान्य प्रश्न, ते या ठिकाणी मिळतील. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला योजनेची माहिती जर पाहिजे असेल तर यावरती क्लिक करू शकता. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे आपल्याला पाहिजे असतील तर यावरती क्लिक करा. या ठिकाणी आपण आवश्यक कागदपत्रे देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर परत आपण 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि अर्जदार लॉगिनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. या ठिकाणी मात्र आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे, खाते तयार करायचं आहे. त्यासाठी खाते तयार करण्यासाठी या ठिकाणी आपलं नाव टाकायचं आहे, जसं आधार कार्डावर आहे तसंच या ठिकाणी नाव टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. लॉगिन करण्यासाठी पासवर्ड आपण जो टाकणार आहे त्या ठिकाणी तेच आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर परत एकदा पुष्टी करून घ्यायचं आहे, सेम पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर जिल्ह्याचं नाव, तालुका, गाव, त्यानंतर महानगरपालिका निवडून घ्यायचं आहे. महानगरपालिका जर आपण ग्रामीण भागात राहत असाल तर not applicable असा एक ऑप्शन येईल तो, किंवा कॉर्पोरेशन निवडायचं नाही. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो ऑथोराइज्ड पर्सनमध्ये आपण कोण आहात ते आपल्याला निवडायचं आहे. सामान्य महिला किंवा इतर भरपूर ऑप्शन यामध्ये आहेत. आपले सरकार सेवा केंद्र जे आहेत, CSC असू द्या किंवा आपले सरकार सेवा केंद्र, ई सेवा केंद्र, यांनी आपले सरकार सेवा केंद्र निवडायचं आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी कार्यालयाचे नाव आणि नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि साइन अप करायचं आहे. मित्रांनो, आपला प्रोफाईल तयार झाल्यानंतर लॉगिन करून घ्यायचं आहे. लॉगिन करण्यासाठी आपलं मोबाईल नंबर आणि पासवर्ड कॅप्चर टाकून आपल्याला लॉगिन करून घ्यायचं आहे.
लॉग इन झाल्यानंतर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्यासमोर केलेला अर्ज पर्याय दिसेल. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्ज करता येईल. त्यानंतर या ठिकाणी पहा आपल्याला योजना, यापूर्वी केलेले अर्ज आणि प्रोफाईल लॉगआउट असे ऑप्शन या ठिकाणी दिसतील मित्रांनो. त्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे जे अर्ज आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि यामध्ये आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. ज्याचं देखील आपण फॉर्म भरणार आहे त्यांचं आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे मित्रांनो आपल्याला. त्यानंतर आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी नाव, वडिलांचं नाव, त्यानंतर लग्नापूर्वीचं पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे, वैवाहिक स्थिती, त्यानंतर जन्मतारीख ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर आपण महाराष्ट्रात जन्म झाला आहे का, येस किंवा झाला असेल तर येस करा. त्यानंतर आधार कार्डावरील पत्ता ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर जिल्हा, तालुका, गाव निवडून घ्यायचं आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे. महानगरपालिकेच्या एरियात राहत असाल तर महानगरपालिका निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या पूर्वी आपण कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेतला असाल तर येस करायचं आहे, नंतर नाही करा. बँकेची माहिती यामध्ये भरायचं आहे. त्यानंतर आधार कार्डला बँकेला आधार जोडलेला आहे का, असेल तर येस करा. त्यानंतर डॉक्युमेंट्स जोडायचे आहेत. यातील कुठलाही एक डॉक्युमेंट्स आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर हमीपत्र या ठिकाणी पाहू शकता, हमीपत्र बघा, डाउनलोडवरती क्लिक करू आपण डाउनलोड देखील करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हमीपत्र दिसेल. त्यानंतर जो फोटो आहे अर्जदाराचा यामध्ये अपलोड देखील करू शकता आणि कॅमेऱ्याने घेऊसुद्धा शकता मित्रांनो. त्यानंतर सेव्ह ड्राफ्टवरती क्लिक करू शकता आणि सबमिट देखील आपण या ठिकाणी करू शकता मित्रांनो. अशा प्रकारे हा वेबसाईट आहे. यामध्ये अजून थोडा प्रॉब्लेम येत आहेत, काही दिवसांनी सुधरेल ते. बँकेला आधार जोडलं असेल तरच पैसे जमा होतील. DBTद्वारे पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे आपण फॉर्म आपला जो खाता आहे आधार संलग्न करून घ्या, मगच आपले पैसे जमा होतील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.